लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारचा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला. यात महिलांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात सर्वांचं लक्ष वेधून घेणारी घोषणा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात ही योजना आणण्यात आली आहे. या योजनेनुसार राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे. यासह महिलांसाठी इतरही योजना या अर्थसंकल्पातून जाहीर करण्यात आल्या आहेत. महिलांसाठीच्या इतर घोषणा नेमक्या कोणत्या आहेत हे आपण पाहूच. तत्पूर्वी या अर्थसंकल्पात लक्षवेधी ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काय आहे हे अधिक समजून घेऊ. 26 जानेवारी 2023 पासून मध्य प्रदेशामध्ये माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान सरकारने लाडली बहना योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना 1000 रुपये देणार असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. शिवराजसिंह चौहान यांच्या कार्यकाळात ही योजना चर्चेत राहिली. तसंच या योजनेमुळे त्यांना मामा आणि भैया या नावाने लोकप्रियता सुद्धा मिळाली. याच धर्तीवर महाराष्ट्रात युती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आणली आहे. यासाठी अजित पवार यांनी अर्थसंकल्पात 46,000 कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा 1,500 रुपये दिले जाणार आहेत. यासाठी वर्षाला 2,50,500 रुपयेपेक्षा कमी आवक असा निकष आहे. या योजनेची अंमलबजावणी जुलै 2024 पासून करण्यात येणार आहे. तसंच अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील कुटुंबांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणार असल्याचंही या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलं आहे. 52,16,412 कुटुंबांना या योजनेचा लाभ होणार आहे. या योजनेसाठी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्षे वयोगटातील महिला पात्र असतील. राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे. या योजनेच्या लाभासाठी पुढील पात्रता हवी. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला किमान 21 वर्षे पूर्ण आणि कमाल वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे. या योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही हेही सरकारने स्पष्टपणे नमूद केलंय. या योजनेच्या लाभासाठी पुढील कागदपत्रे आवश्यक आहेत.
योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे आदिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत, वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड आणणे आवश्यक असेल. 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसंच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी, पदविका अशा 742 अभ्यासक्रमांसाठी पात्र विद्यार्थिनींना 100% परीक्षा शुल्क माफ करण्यात आलं आहे. 8 लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसंच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थिनींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कात 100 प्रतिपूर्ती केली जाणार असल्याचं सरकारने स्पष्ट केलं आहे. यात पदवीच्या BA कला, BSc विज्ञान, BCom वाणिज्य या पारंपरिक कोर्सेसचा समावेश तर आहेच, शिवाय वैद्यकीय MBBS, अभियांत्रिकी शिक्षण, लॉ, B.Ed, pharmacy, agriculture, व्यवस्थापकीय कोर्सेस, इतर खाजगी प्रोफेशनल कोर्सेसचाही समावेश आहे. केवळ सरकारी महाविद्यालयामध्ये ही शुल्कमाफी दिली जाईल असंही उच्च व तंत्र शिक्षण विभागाने स्पष्ट केलं. आगामी वर्षात साधारण 4 लाख विद्यार्थिनी या योजनेसाठी पात्र असतील असा अंदाज आहे. यासाठी सुमारे 1000 कोटी रुपयांचा बोजा सरकारी तिजोरीवर पडणार आहे. सन 2023-24 पासून लेक लाडकी योजनेची सुरुवात. मुलीच्या जन्मापासून ती 18 वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण 1,01,000 रुपये. दिनांक 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजांमध्ये त्याचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव व आडनाव या क्रमाने करण्याचे बंधनकारक. पिंक ई रिक्षा 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य.
80 कोटी रुपयांचा निधी. शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेत लाभार्थी मुलींना देण्यात येणारे अनुदान 10,000 रुपयांवरून 25,000 रुपये. राज्यातील सर्व आरोग्य उपकेंद्रात स्तन व गर्भाशय मुखाच्या कर्करोग तपासणीसाठी उपकरणे व साहित्यासाठी 78 कोटी रुपये. रुग्णांची, विशेषतः गरोदर माता व बालकांच्या आरोग्य संस्थेत मोफत ने आण करण्यासाठी 3324 रुग्णवाहिका. लखपती दिदी. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानांतर्गत 7 लाख नवीन गटांची स्थापना. बचत गटाच्या फिरत्या निधीच्या रकमेत 15,000 रुपयांवरून 30,000 रुपये वाढ. महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना उमेद मार्ट आणि ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म याद्वारे आतापर्यंत 15 लाख महिला लखपती दिदी, या वर्षात 25 लाख महिलांना लखपती करण्याचे उद्दिष्ट. महिला लघु उद्योजकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना. अखिल भारतीय स्तरावरील महिला संमेलनाचे राज्यात आयोजन. या योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातील महिला लघुउद्योजकांना 15 लाख रुपयापर्यंतच्या कर्जावरील व्याजाचा परतावा. 10,000 रोजगार निर्मिती. या निर्णयाचा अंदाजे 2,05,499 मुलींना लाभ. सुमारे 2,000 कोटी रुपयांचा भार. महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या योजनेवरून घेतली गेल्याचं बोललं जातंय, ती मध्य प्रदेशची लाडकी बहना योजना काय आहे तेही आपण पाहूया. मध्य प्रदेशमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी लाडकी बहीण योजना लागू केली होती. या योजनेच्या माध्यमातून मध्य प्रदेशमधील गरीब महिलांना सरकारतर्फे आर्थिक मदत केली जाते. या योजनेला मध्य प्रदेशमध्ये चांगली प्रसिद्धी मिळाली आहे. शिवराज सिंह यांनी मध्य प्रदेशची विधानसभा निवडणूक बहुमतात जिंकली, त्यात या योजनेचा मोठा वाटा असल्याचं बोललं जातं. महिला मतदारांनी त्यांना भरभरून मतं दिली होती. महाराष्ट्र सरकारनेही येणारी विधानसभा निवडणूक आणि महिला मतदार डोळ्यासमोर ठेवून ही योजना राबवल्याचं बोललं जात आहे. विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी शिवालय पक्ष कार्यालयात UddhavThackeray यांनी पत्रकार परिषद घेऊन केंद्र व राज्य सरकारवर टीका केली. ते म्हणाले, मध्य प्रदेशच्या धर्तीवर लाडकी बहीण योजनेबरोबरच भावा बहिणीत भेदभाव न करता लाडका भाऊ योजनाही जाहीर करण्यात यावी. याला उत्तर देताना मुख्यमंत्री EknathShinde म्हणाले की, तुम्ही 2.5 वर्ष लाडका बेटा योजना राबवली, त्याचं काय?